ही आपण महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी मानतो आणि आज मी पार्ल्यामध्ये आहे, जी मुंबईची सांस्कृतिक राजधानी आहे. आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे की पार्लेकरांमध्ये येण्याची संधी परागजी तुमच्यामुळे ही सातत्याने या ठिकाणी मिळत असते. खरं म्हणजे एखाद्या समाजाबद्दल ज्यावेळेस विश्लेषण केलं जातं त्यावेळी तिथलं कल्चर, कुझिन आणि सेलिब्रिटीज या तिघांचा विचार केला जातो. अर्थात माझ्यासारख्याचं लक्ष कुझिनवर जास्ती असतं, पण या तिन्हीचा विचार हा सातत्याने केला जातो. आणि पार्ल्याचा जर आपण विचार केला तर सांस्कृतिक राजधानी आहेच, त्यामुळे कल्चर हे जिथलं सुरू होतं ते पार्ले आहे. पार्ल्याची खाद्य संस्कृती ही मी तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही आहे आणि या मंचावरच पार्ल्याचे सेलिब्रिटीज बसलेले आहेत, त्यामुळे सेलिब्रिटीची कुठलीही कमतरता पार्ल्यामध्ये नाही आहे. आणि म्हणून कल्चर, कुझिन आणि सेलिब्रिटी या तिन्ही तत्वांवर ज्याला आपण पहिला क्रमांक देऊ शकतो असं हे पार्लं आहे. आणि आज त्याचा पार्ले महोत्सव हा गेल्या तेवीस वर्षापासनं अव्याहतपणे अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी साजरा केला जातो. बत्तीस क्रीडा प्रकारांमध्ये जवळपास तीनशे ब्याण्णव पुरस्कार या ठिकाणी दिले जातात. आणि एक मोठी यादी आहे की ज्यांना या ठिकाणी संधी मिळाल्यानंतर भविष्यात त्यांनी त्या संधीचं सोनं केलं आहे. आणि म्हणून हे देखील अत्यंत महत्वाचं असतं की कुठल्याही व्यक्तीला एक व्यासपीठ, एक मैदान, एक अभिव्यक्ती करता व्यवस्था ही उपलब्ध करून द्यावी लागते. अनेक वेळा अनेक लोक अनेक गुण असताना देखील व्यासपीठ मिळालं नाही म्हणून त्यांचे गुण त्यांना दाखवता येत नाहीत, ते साकारता येत नाहीत. कित्येक निपुण खेळाडू असतात परंतु स्पर्धांमध्ये भाग घेता येत नाही. आणि अशा सगळ्या लोकांना एक आपला हक्काचा महोत्सव म्हणून हा पार्ले महोत्सव या ठिकाणी सुरू झाला. आणि त्यातनं परागनी मगाशी सांगितलं की लाखो खेळाडू या ठिकाणी खेळले आणि आपले किती कित्येक खेळाडूंनी नैपुण्य प्राप्त केलं, राज्याकरता देशाकरता देखील नाव हे आपलं मोठं केलं. आणि म्हणून मला असं वाटतं की या महोत्सवाचं जे महात्म्य आहे ते या पार्टिसिपेशन मध्ये आहे. शेवटी आपण भव्यता किती आणतो यापेक्षा त्याच्यामध्ये पार्टिसिपेशन किती आहे हे अधिक महत्वाचं असतं आणि ते पार्टिसिपेशन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि जसं पूनमताईंनी सांगितलं की पराग एक अतिशय चांगला संघटक आहे. वर्षानुवर्ष कार्यकर्ते घडवायचे, नेते घडवायचे, हे त्याच्या माध्यमातून होताना आम्ही बघितलं. आणि त्यांनी सांगितलं पार्ले महोत्सव आता ऑटो पायलट मोडवर गेला. याचं कारण आहे की जेव्हा आपल्या साध्या साध्या कार्यकर्त्यांना एखाद्या आयोजनाची संधी मिळते त्यावेळी त्यांच्यामध्येही संघटक तयार होतो, त्यांच्यातही लिडरशिप तयार होते, त्यांच्यामध्येही नेते तयार होतात आणि तशा प्रकारचे नेते या महोत्सवाच्या माध्यमातून समाजातल्या विविध क्षेत्रात तयार होत आहेत. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून परागजी, मी तुमचं अतिशय मनापासनं अभिनंदन करतो, ज्योती बहिणींचं, इथल्या संपूर्ण टीमचं मनापासनं अभिनंदन करतो. आणि तुम्ही दोन विषय या ठिकाणी मांडलेले आहेत, त्याच्यावर मी बोललो नाही तर तुम्ही म्हणाल की तुम्ही काहीच बोलले नाहीत. म्हणून पहिला आपला जो फनेल झोनचा विषय आहे, ज्याच्यावर परागजी गेले सात आठ वर्ष सातत्याने मेहनत करतायत आणि तो आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. आता तीन चार सोल्युशन्स आहेत, त्यातलं नेमकं कुठलं निवडायचं हे बाकी आहे. ते एकदा, कारण प्रत्येक सोल्युशन मध्ये काही गोष्टी चांगल्या आहेत, काही गोष्टी कमी फायद्याच्या आहेत, त्यामुळे अजून आम्ही त्या निर्णयाप्रत पोहोचलो नाही. पण परागजींशी चर्चा करून आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील त्याला अतिशय सकारात्मक अनुकूलता दाखवली असल्यामुळे मला असं वाटतं की लवकरच त्या संदर्भातला जो निर्णय आहे तो निर्णय आपण निश्चितपणे घेऊ शकू, हा मला विश्वास आहे. आणि एअरपोर्टच्या झोपडपट्टीच्या संदर्भात मागच्या काळात पूनमताईंनी देखील पुढाकार घेतला होता, आपण काही तिथे काम देखील सुरू केलं आणि आता त्या संदर्भात जो काही एअरपोर्ट अथॉरिटीची जी जमीन आहे, जी केंद्र सरकारची जमीन आहे, ती जमीन उपलब्ध करून देऊन आणि तिथे रिडेव्हलपमेंट किंवा रिऑर्गनायझेशन करून आणि त्या ठिकाणी लोकांना हक्काची घरं द्यायची, अशा प्रकारचा प्रस्ताव हा देखील अंतिम टप्प्यामध्ये आता जी काही आपलं सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्री आहे त्या मिनिस्ट्रीपर्यंत पोहोचलेला आहे आणि मला विश्वास आहे की त्याच्यावर देखील लवकर निर्णय हा अपेक्षित आहे. त्या संदर्भात एक बैठक देखील आमची झाली आणि त्यात केंद्र सरकारने खूप सकारात्मकता दाखवली आहे, त्याच्यामुळे निश्चितपणे त्याही बाबतीत आपण योग्य अशा प्रकारचा मार्ग काढू. आज खरं म्हणजे आपल्या सगळ्यांकरता आनंदाचा दिवस आहे. पुन्हा एकदा पार्ले महोत्सव सुरू झालेला आहे. पंचवीसाव्या वर्षी तेविसावा पार्ले महोत्सव होतोय, त्यामुळे सत्तावीसाव्या वर्षी जेव्हा पंचवीसावा पार्ले महोत्सव होईल त्यावेळेस मी नक्की येणारच आहे. मी तुमचं निमंत्रण तुम्ही दिलं नाही तरी स्वीकारलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही ते मला द्याच अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि मी पुन्हा एकदा परागजी तुमचं अतिशय मनापासून आणि या संपूर्ण पार्ले महोत्सवाच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. अतिशय सुंदर नवीन गाणं तयार झालंय, सर्व गायकांचे कलावंतांचं अभिनंदन करतो. ज्या आमच्या खेळाडूंचं या ठिकाणी आम्ही